आज आपण ओल्या राजम्याची भाजी करणार आहोत, ती पण ग्रेव्हीवाली. ओला राजमा म्हणजे पांढरे बी असतात ते, तो असा ओला बियांसकट मिळतो. तुमच्याकडं ओला नसेल तर आपला वाळलेला असतो तो भिजत घातला तरी पण चालेल, तर ओल्या राजम्याची भाजी चव वेगळी असते. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर इथं मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. हा साधारण पाव किलो ओला राजमा आहे. आता हा आपल्याला 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचा आहे. जरी तो ओला असला तरी पण निवडून झाल्यानंतर तो 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता पहिल्यांदा आपण तो भाजून घेणार आहोत, म्हणजे त्यातला जो उग्रपणा असतो तो निघून जातो. तर एका कढईमध्ये मी हे तेल न घालता हा नुसताच डाग पडूस तोपर्यंत आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. आणि असं केल्यामुळे तो पटकन शिजला पण जातो. अगदी 2 ते 3 मिनिटात ह्याला छान असे डाग पडले जातात. डाग पडल्यानंतरच मगच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी कलरसुद्धा थोडासा हलकासा त्याला पिवळसर आलेला आहे. आता हा लगेच मी काढून घेत आहे. आता डायरेक्ट आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये हे दाणे आपण घालून घेणार आहोत. आता थोडंसं दाणे बुडूस्तोपर्यंत आपल्याला ह्याच्यावरती पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे शिजताना जर घातलं तर त्या पूर्ण दाण्याला मिठाची चव लागते आणि चव छान लागते. आता ह्याला 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आपण 3 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर बघू शकता राजमा छान शिजला गेलेला आहे. भाजल्यामुळे तो छान चविष्ट लागतो आणि पटकन शिजला पण जातो. आता ह्याची फोडणी करून घेऊया. आता फोडणीसाठी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की ह्याच्यात जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. हलकेसे जिरे मोहरी छान खमंग तडले की मग ह्यात आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता इथं मी एक बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेत आहे. अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा हलकासा आपल्याला गुलाबी होऊस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊया आपण. इथं मीडियम साईजचा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, लसणाच्या एक 7-8 पाकळ्या आणि अर्धा ते 1 इंच आलं घेतलेलं आहे. पाणी न घालता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता कांदा इथं बघू शकता छान असा लालसर झालेला आहे. आता जे वाटण आपण करून घेतलेलं होतं ते पण घालून घ्यायचं आहे.
आता इथं वाटण आहे ते कच्चं वापरले, त्यामुळे हलकंसं तेलावर आपल्याला हे एक 2 ते 3 सेकंद परतून घ्यायचं आहे. हलकंसं त्याला तेल सुटूस्तोपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा आहे तो निघून जातो. आता ह्याच्यात मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. वाटण परतत असतानाच मसाले घातले की तेल छान सुटतं. आता इथं बघू शकता वाटणाला छान असा कलर आलेला आहे आणि हलकंसं वाटण आहे ते तेल सोडत आहे. आता जो शिजवून घेतलेला राजमा आहे तो घालून घेऊया आणि तुम्हाला गरजेनुसार ह्याच्यात गरम पाणी तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला जेवढी ह्याची ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं ह्याच्यात पाणी ॲड करा. मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलं होतं आणि तेच मिक्स करून ह्याच्यात घातलं. आता ह्याला आपल्याला झाकून एक वाफ आणून द्यायची आहे, कारण राजमा आपला ऑलरेडी शिजलेला आहे. आता ह्याच्यात थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण शिजताना राजमा थोडंसं मीठ घातलं होतं, त्या बेतानंच आपल्याला ह्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. झाकण लावून एक छान उकळी आणून द्यायची आहे. आता इथं बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. मस्त दाटसर अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत सर्व करू शकता. अगदी छान लागते. आणि एक टीप नक्की फॉलो करा की शिजायच्या आधी राजमा भाजून घ्या, म्हणजे खूप छान अशी चव लागते. वरून कोथिंबीर घालून मस्त इथं ग्रेव्हीवाली राजमा तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. Thank you.